नमस्कार मित्रांनो, आज आपण इकासन नावाचं एक प्रोडक्ट आहे जे जमिनीची सुपीकता वगैरे वाढवतं, मुळ्यांचं वाढ करते, पांढरी मुळी वाढवते, जमीन भुसभुशीत करते. मात्र ह्या इकासन प्रोडक्टला सोडण्याची जी पद्धत आहे ती थोडीशी इतर प्रोडक्टपेक्षा वेगळी आहे आणि आपण त्याचा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहोत मित्र. बघा, हे आहे इकासन. मग पहिल्यांदा काय करायचं, इकासन मित्रांनो अर्धा लिटर याच्यामध्ये काढून घ्यायचं एक वेगळ्या डब्यामध्ये. आणि हे बघा, हे किती लिटरचं आहे?
60.
60 लिटरचं हे टप आहे. याच्यामध्ये थोडं थोडं हे टाकायचं आहे बघा, असं. बघा, थोडं थोडं टाकून त्याला काठीनं हलवायचं आहे. बघा, हे 60 लिटरचं टप भरेपर्यंत याला असं हलवायचं आहे. टाका मामा, टाका थोडं थोडं.
घट होते.
हां,
बहुत घट हो जातो.
बघा, असं हलवल्यानंतर ते पूर्णपणे असं जाड होत असतं मित्रांनो, आणि त्याला ताबडतोब तुम्हाला ते पंपाच्या माध्यमातून ते सोडावं लागेल. एका वेळेस पूर्ण मिक्स कधीच करू नये, थोडी थोडी धार त्यात लावावं लागेल. पहा मित्रांनो, हे अर्धा लिटरचं हे द्रावण आहे. द्रावण एकदम असं घट्ट बनलेलं आहे आणि आता हेच पाणी पंपामध्ये टाकून पंप चालू करून द्यायचं आहे. अशोक भाऊ, आता ह्यानंच ते पाणी घ्या, पंप भरा, पंपाला चालू करून द्यायचं आहे. बघा मित्रांनो, पंप चालू केलेला आहे आणि हे पंपामध्ये टाकलं जात आहे.
जात नाही लवकर ती खाली.
हां, थोडंसं जाड, त्याची जी थिकनेस आहे ते पूर्ण असं जाड होऊन जाते, थोडंसं अवघड जातं, पण त्याला थोडं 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 तुम्हाला सोडावं लागते. बघा, हे जे द्रावण आहे याच्यातून ते असं भरून घ्यायचं.
हा ठेवलंय जाड बनतं ते.
जेवढं जास्त वेळ लागेल तसं ते, त्यामुळेच मी तुमच्यासाठी थांबेल ना.
त्याला सोडायला तर लय टाइम लागू शकतो मग. हा,
बघू ना,
5 लिटरची कॅन सोडायला डायरेक्ट 200 लिटर पाणी लागेल ना.
200 लिटर लागतंच ना, 200 लिटरमध्ये सोडावं लागतं ते. म्हणजे 200 लिटर जे वेळेत जाणार आहे ते जे आपण थोडं थोडं बनवून सोडायचं आहे ना. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला हे सोडायचं आहे. धन्यवाद.